आकाशवाणी, प्रशांत जाधव आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सोमनाथ स्वाभिमान पर्वामध्ये सहभागी होणार. 2026-27च्या केंद्रीय अर्थसंकल्प संदर्भात केंद्रीय अर्थमंत्र्यांची विविध राज्यांच्या अर्थमंत्र्यांशी चर्चा. भारतीय टपाल विभागाच्या स्पीड पोस्ट 24 आणि स्पीड पोस्ट 48 या दोन नवीन सेवांची घोषणा. आणि पुरुषांच्या क्रिकेट संघाच्या नव्या वर्षातील हंगामाला न्यूझीलंड विरुद्धच्या मालिकेनं आजपासून सुरुवात. आता सविस्तर बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी गुजरातच्या 3 दिवसांच्या दौऱ्यावर असून आज ते ऐतिहासिक सोमनाथ स्वाभिमान पर्वामध्ये सहभागी होणार आहेत. 1026 मध्ये सोमनाथ मंदिरावर झालेल्या आक्रमणाला 1000 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त तसंच मंदिराच्या पुनर्बांधणीला 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. मंदिराचं रक्षण करणाऱ्यांचा सन्मान करण्यासाठी आयोजित शौर्य यात्रेमध्ये देखील पंतप्रधान सहभागी होणार आहेत. सोमनाथमध्ये एका सार्वजनिक सभेला संबोधित केल्यानंतर पंतप्रधान आज राजकोटमध्ये व्हायब्रंट गुजरात प्रादेशिक परिषदेचं उद्घाटन करणार आहेत. तत्पूर्वी काल संध्याकाळी सोमनाथला पोहोचल्यानंतर पंतप्रधानांनी ओंकार मंत्र जपामध्ये भाग घेतला आणि मंदिरात ड्रोन शोची पाहणी केली. या ऐतिहासिक उत्सवात देशभरातील भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा केरळच्या एका दिवसाच्या दौऱ्यासाठी काल रात्री तिरुअनंतपुरमला पोहोचले. तिरुअनंतपुरमचे महानगरपालिकेचे नवनिर्वाचित महापौर व्ही. व्ही. राजेश, केरळ भाजप अध्यक्ष राजीव चंद्रशेखर आणि पक्षाच्या इतर वरिष्ठ नेत्यांनी विमानतळावर त्यांचं स्वागत केलं. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत विजयी झालेल्या भाजपा प्रतिनिधींची बैठक शहा यांच्या उपस्थितीत होणार आहे. गृहमंत्री आज सकाळी श्री पद्मनाभ स्वामी मंदिरात दर्शन घेणार असून दुपारी केरळ कौमुदी कॉन्क्लेव्हमध्ये देखील सहभागी होतील. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी काल नवी दिल्ली इथं विविध राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या राज्यपाल, मुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांसमवेत अर्थसंकल्प पूर्व बैठक घेतली. यावेळी 2026-27च्या केंद्रीय अर्थसंकल्पाबाबत काही मुद्दे मांडण्यात आले. त्याची योग्य ती दखल घेतली जाईल असं आश्वासन सीतारामन यांनी यावेळी दिलं. यामध्ये भांडवली गुंतवणुकीसाठी राज्यांना विशेष सहाय्य योजना अधिक निधीसह सुरू ठेवण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. 2020-21 पासून सरकारने या योजनेअंतर्गत राज्यांना 50 वर्षांसाठी व्याजमुक्त कर्ज म्हणून 4,25,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम दिली आहे. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन या महिन्याच्या 28 तारखेपासून सुरू होणार आहे.
केंद्रीय दळणवळण मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी भारतीय टपाल विभागाच्या स्पीड पोस्ट 24 आणि स्पीड पोस्ट 48 या दोन नवीन सेवांची घोषणा केली आहे. या सेवांच्या माध्यमातून 24 आणि 48 तासात टपाल सेवा दिली जाणार आहे. मध्य प्रदेशातील शिवपुरी जिल्ह्यातील पिचोर इथं त्यांनी एका कार्यक्रमात ही घोषणा केली. या दोन सेवांमुळे विश्वासार्ह आणि जलद वितरणाचा एक नवीन मापदंड स्थापित केला जाईल, असं सिंधिया यांनी यावेळी सांगितलं. देशाच्या भविष्याला आकार देण्यासाठी तरुणांची भूमिका महत्त्वाची असते, असं प्रतिपादन युवा कल्याण आणि क्रीडा मंत्री मनसुख मांडवीय यांनी केलं. विकसित भारत युवा नेता संवाद 2026 परिषदेचं उद्घाटन मांडवीय यांच्या हस्ते काल नवी दिल्लीत झालं, त्यावेळी ते बोलत होते. तंत्रज्ञान, उद्योग, प्रशासन, शाश्वत पर्याय आणि सामाजिक विकास अशा क्षेत्रांमध्ये विविध उपाय सुचवण्यासाठी तरुणांना प्रोत्साहन मिळावं, हे या संवादामागचं उद्दिष्ट असल्याचं मांडवीय यांनी सांगितलं. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनीही यावेळी मार्गदर्शन केलं. भारतापुढे केवळ देशाच्या सीमा संरक्षित ठेवण्याचंच आव्हान नाही, तर आर्थिक आघाडीवर देखील देशाला सज्ज राहावं लागतं, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. नवी दिल्लीतील भारत मंडपम इथं नवी दिल्ली जागतिक पुस्तक प्रदर्शनाच्या 53व्या पर्वाला सुरुवात झाली आहे. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. भारतीय लष्करी इतिहास, शौर्य आणि ज्ञान @75 अशी या प्रदर्शनाची संकल्पना आहे. येत्या 18 तारखेपर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. महाराष्ट्रात 29 महानगरपालिकांच्या निवडणुकांचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. प्रचार संपण्यासाठी केवळ 3च दिवस राहिले असून विविध पक्षांनी प्रचारात जोर लावला आहे. जाहीर सभा, रोड शो तसंच समाज माध्यमांवर देखील प्रचाराचा रंग चढला आहे. 15 जानेवारीला मतदान होणार असून लगेचच दुसऱ्या दिवशी म्हणजे 16 जानेवारी रोजी मतमोजणी होणार आहे. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. रशियाने युक्रेनवर नुकत्याच केलेल्या हल्ल्यानंतर दोन्ही देशांमधील संघर्षाबाबत संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची एक आपत्कालीन बैठक उद्या होणार आहे. युक्रेनचे परराष्ट्र मंत्री आंद्री सिबिहा यांनी ही माहिती दिली आहे. या हल्ल्यांमध्ये मध्यम पल्ल्याच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांचा वापर करण्यात आला होता. हे हल्ले त्वरित थांबवावेत, तसंच युक्रेनमधील नागरिकांचं संरक्षण, युक्रेनचं सार्वभौमत्व आणि प्रादेशिक अखंडतेसाठी पाठिंबा देण्याचं आवाहन आंद्री सिबिहा यांनी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेला केलं आहे. तर दोन्ही देशांमधील तणाव वाढवण्यासाठी युरोप जबाबदार असल्याचा आरोप रशियानं केला आहे. दरम्यान रशियाने केलेल्या हल्ल्यांना प्रत्युत्तर म्हणून काल युक्रेननं रशियाच्या दक्षिणेकडील वोरोनेझ शहरावर ड्रोन हल्ले केले. यात किमान 4 लोक जखमी झाले आणि अनेक इमारतींचं नुकसान झालं आहे. इराणमध्ये सरकारविरोधी निदर्शने तीव्र झाली आहेत. इराणमधील या अशांत परिस्थितीला दहशतवादीच जबाबदार असल्याचं इराणच्या रिव्होल्युशनरी गार्ड्सनं म्हटलं आहे. इराणमध्ये सध्या इंटरनेट बंद असून तिथल्या सध्याच्या परिस्थितीबाबत माहिती मिळणं अवघड होत आहे. तेहरानसह रश्त, तब्रीज, शिराज, केरमानमध्ये महागाईच्या विरोधात सुरू झालेल्या या आंदोलनाने राजकीय स्वरूप घेतलं आहे.
किमान 50 आंदोलक तर 15 सुरक्षा कर्मचारी यामध्ये ठार झाले असून 2300 जणांना अटक झाल्याचं HRANनं सांगितलं. 28 डिसेंबरपासून संपूर्ण इराणमध्ये सत्ताधाऱ्यांविरोधात निदर्शनं सुरू आहेत. नोकरीच्या खोट्या आश्वासनांनी म्यानमारमध्ये फसवून नेलेल्या आणि सायबर फसवणूक कारवायांमध्ये अवैधपणे काम करण्यास भाग पाडलेल्या एकंदर 27 भारतीय नागरिकांना सोडवून त्यांना भारतात परत आणण्यात आलं आहे. या नागरिकांची म्यानमारच्या सीमेवर तस्करी करण्यात येऊन त्यांचा शारीरिक छळ करण्यात आला, तसंच त्यांना सायबर फसवणुकीचे कामे करण्यासाठी भाग पाडण्यात आलं. UPSC अर्थात केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या निवड परीक्षेला बसणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेच्या वेळी प्रत्यक्ष चेहरा पडताळणीला सामोरं जावं लागणार आहे. 2025 दरम्यान झालेल्या NDA, naval academy आणि CDSच्या परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांचीही आयोगानं चेहरा पडताळणी केली होती. या पडताळणी दरम्यान विद्यार्थ्यांनी परीक्षा अर्जासोबत जोडलेलं त्यांचं छायाचित्र आणि त्यांच्या प्रत्यक्ष चेहऱ्याची यांत्रिक पद्धतीनं शहानिशा केली जाते. केंद्रीय क्रीडा मंत्री मनसुख मांडवीय यांनी ब्राझीलचे माजी फुटबॉलपटू गिलबर्टो डिसिल्वा यांच्यासमवेत काल फिफा विश्वचषक 2026च्या चषकाचं अनावरण केलं. हा चषक 3 दिवस भारतात राहणार आहे. फुटबॉल चाहत्यांना हा चषक जवळून पाहण्याची एक दुर्मिळ संधी मिळाली आहे. ओडिशातील विमान दुर्घटनेची चौकशी एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरोद्वारा करण्यात येईल, असं नागरी विमान वाहतूक महासंचालनालयानं म्हटलं आहे. India One Air Cessna Grand C 208B विमान काल दुपारी भुवनेश्वरहून निघाल्यानंतर काही वेळातच तांत्रिक दोषामुळे काल दुपारी कानसोरजवळील एका मोकळ्या जागेत उतरवण्यात आलं होतं. ही जागा राऊरकेला विमानतळापासून सुमारे 15 ते 20 किलोमीटर अंतरावर आहे. विमानातील सर्वजण अर्थात 4 प्रवासी आणि 2 कर्मचारी सुरक्षित असून त्यांना रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. दीवमध्ये खेलो इंडिया बीच स्पर्धेची काल सांगता झाली. स्पर्धेत सहभागी झालेल्या महाराष्ट्राच्या 77 जणांच्या पथकानं 3 रौप्य आणि 5 कांस्य पदकाची कमाई केली. महिला प्रीमियर लीग क्रिकेटमध्ये काल मुंबई इंडियन्सनं दिल्ली कॅपिटल्सचा 50 धावांनी पराभव केला. 196 धावांचा पाठलाग करताना दिल्ली कॅपिटल्सला 145 धावा करता आल्या. दिल्ली कॅपिटल्सकडून चिनले हेनरीनं सर्वाधिक 56 धावा केल्या. मुंबई इंडियन्सकडून निकोला केरी आणि अमेलिया केर यांनी प्रत्येकी 3 तर नॅट सायव्हर ब्रंटने 2 बळी घेतले. तत्पूर्वी मुंबई इंडियन्सकडून कर्णधार हरमनप्रीत कौरनं नाबाद 75 धावा आणि नॅट सायव्हर ब्रंटनं 70 धावांचं योगदान दिलं. हरमनप्रीत कौरला सामनावीर पुरस्कारानं गौरवण्यात आलं. आज दिल्ली कॅपिटल्स आणि गुजरात जायंट्स यांच्यात नवी मुंबईतील DY Patil sports अकादमीमध्ये सामना होणार आहे. क्रिकेट. भारतीय क्रिकेट संघ आजपासून आपल्या 2026 हंगामाची सुरुवात करत आहे. आज वडोदरा इथं भारत आणि न्यूझीलंड यांच्यात 3 सामन्यांच्या एकदिवसीय मालिकेतील पहिला सामना होत आहे. हा सामना दुपारी 1:30 वाजता सुरू होईल. रोहित शर्मा आणि विराट कोहली संघाचा भाग असून यष्टीरक्षक फलंदाज ऋषभ पंत दुखापतीमुळे या मालिकेतून बाहेर पडला आहे. मालिकेतील दुसरा सामना 14 जानेवारी रोजी राजकोट इथं तर तिसरा आणि अंतिम सामना 18 जानेवारी रोजी इंदूर इथं होणार आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या.
पंतप्रधान नरेंद्र मोदी ऐतिहासिक सोमनाथ स्वाभिमान पर्वामध्ये सहभागी होणार. 2026-27च्या केंद्रीय अर्थसंकल्पासंदर्भात केंद्रीय अर्थमंत्र्यांची विविध राज्यांच्या अर्थमंत्र्यांशी चर्चा. भारतीय टपाल विभागाच्या स्पीड पोस्ट 24 आणि स्पीड पोस्ट 48 या दोन नवीन सेवांची घोषणा. आणि पुरुषांच्या क्रिकेट संघाच्या नव्या वर्षातील हंगामाला न्यूझीलंड विरुद्धच्या मालिकेनं आजपासून सुरुवात. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.